नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी 7 पुड्याचे घावणे बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्याला तांदूळ लागणार आहेत. मी 2 ग्लास तांदूळ घेते. तर ह्या ग्लासाने मी 2 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत, पाहू शकता. तांदूळ आपल्याला मिक्सरला पिसून घ्यायचे आहेत, पाहू शकता. जास्त आपल्याला मोठेही पिसायचं नाही, मीडियममध्ये पिसून घ्यायचं आहे आपल्याला तांदूळ. तर पाहू शकता आपले तांदूळ पिसून झालेले आहेत. एक नारळ घेतलेला आहे मी. नारळ फोडून आपल्याला पिसून घ्यायचं आहे सारण बनवण्यासाठी. चला तर नारळ फोडूया. तर नारळ फोडून झालेलं आहे. नारळ पिसून घेऊया आपण. नारळ घिसून घेतला तरी चालतो, पण मी मिक्सरलाच बारीक करून घेणार आहे. तर पाहू शकता इथे मी पाव वाटी गूळ घेतलेला आहे, आणखी 1 वाटी खोबरा मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. मी किसून घेतलेलं नाही, किसूनही घेऊ शकता, पण मी पिसूनच घेते मिक्सरमध्ये. चला तर आपण सारण करूया. इकडे मी काजू आणखी बदाम घेतलेले छोटं छोटं कापून, हे आपल्याला टाकायचं आहे मिश्रणमध्ये. पॅन गरम झालेले आहे, तूप टाकूया. जे खोबरं पिसून घेतलेले आहे पाहू शकता, हे टाकते. आणखी हा गूळ घेतलेला आहे पाववाटी, तोही टाकते. मिक्स करून घेऊया. छान प्रकारे आपल्याला हे भाजून घ्यायचे. गूळ आपला मिक्स होतोय. तर इकडे काजू आणखी बदाम घेतलेला पिसून, तोही टाकते याच्यामध्ये. मिश्रण आपल्याला एकदम सुकं बनवायचं आहे. तर पाहू शकता आपले मिश्रण तयार झालेले आहे. अशा प्रकारे आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे. साईडला ठेवून देऊया. तर इकडे आपले तांदूळ पिसलेले पीठ आहे, ते आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. मी एक प्लेटमध्ये साईडला पहिले ठेवलेलं आहे, लागलं तर परत घेऊया. तर मी इथे मीठ टाकते, 2 चमच मीठ टाकलेले पाहू शकता. तर पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, पाणी टाकते.
पीठ मला कमीच वाटते, त्याच्यामुळे साईडला पीठ ठेवलेलं आहे, तेही टाकूया ह्याच्यामध्ये. मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता आपल्याला अशा प्रकारे पीठ भिजवून घ्यायचं आहे. जास्त जाडही करायचं नाही, जास्त पातळही करायचं नाही. इकडे तवा गरम झालेला आहे, तूप लावूया. चला तर आपण घावना बनवूया. थोडंसं तूप टाकूया वरून, जास्त नाही टाकायचं. पाहू शकता हे जो घावना आहे साईडून जर किनार सोडली ना तरच आपल्याला पलटी करायचं आहे. पाहू शकता किनार सोडलेले आहे. आपण जे मिश्रण केलेलं ते मिश्रण टाकूया. आमची आई खूप बनवते सात पुड्याचे घावणे. पाहू शकता आता हा घावना आपल्याला असा पलटी मारून घ्यायचा आहे. आपल्याला दुसऱ्या साईडला थोडं तूप लावून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे. आणखी एक घावना घालायचा आहे. पाहू शकता. पाहू शकता थोडेसे तूप टाकूया पुन्हा आणखी ह्याच्यावरती. आपल्याला असे 7 पाकी करायचे आहेत. 7 पुडे बोलतात ना, 7 पुड्याचा घावना, ते आपल्याला असे 7 पुडे बनवायचे आहेत.
आता ह्या साईडून जो घवना आहे ना तो इकडे पलटी मारायचा आहे आपल्याला, पाहू शकता अशा प्रकारे. आता ह्या साईडला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. इकडे घवना घालून घ्यायचा आहे, पाहू शकता. थोडंसं झाकण ठेवूया, असं झाकण काढूया आपण. पुन्हा आपल्याला असं वरून थोडं थोडं तूप टाकायचं आहे. आणखी जे मिश्रण केलेले ते मिश्रण टाकून घ्यायचे. काही ठिकाणी याला 7 काप्याचे घवणे बोलतात. आमच्या इकडे आमच्या माहेरी तर 7 पुड्याचे घवणे बोलतात, तर मी 7 पुड्याचे घवणेच बोलणार आहे व्हिडिओमध्ये सर्व, पाहू शकता. तर आपल्याला पुन्हा ह्या बाजूचे घवणे असे पलटी मारायचे. किती छान एकदम बनलेले आहेत. आणखी आटाही खूप छान पिसलेला आहे, कारण मार्केटचा आटा एवढा काही छान नसतो, त्याच्यामुळे मी तांदूळ घरीच पिसून घेतलेले आहेत मिक्सरला. झाकण काढूया. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा, कारण लाईक कमेंट तर कमीच येतात, तुम्ही तर कोण कमेंटही करत नाही. मी एवढी मेहनत घेते, तुम्ही कमेंट कराल तर मलाही खूप छान आनंद होईल वाचायला. पुन्हा आपल्याला असंच बनवायचे. आपले 7 पुडे तयार झालेले आहेत.
तर आपले 7 पुड्याचे घवणे तयार झालेले आहेत. तर पाहू शकता आपले 7 पुड्याचे घवणे तयार झालेले आहेत. खूप छान बनलेले आहेत. तुम्ही एकदा घरी बनवून पहा, मुलांना तर खूप आवडतात. तर आजचे 7 पुड्याचे घवणे कसे बनले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.